मला पक्षाचं कोणतं पद नकोय, मी स्वतःला कधीही मंत्री म्हणून बघत नाही, कारण माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मुंडे साहेबांच्या माघारी आज तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येने जेव्हा माझ्यावर विश्वास ठेवता की मुंडे साहेबांचं राहिलेलं अधुरं काम आम्हाला पूर्ण करायचंय, त्याच्यात पंकजाताईंचा सिंहाचा वाटा आहे, पण प्रीतमताईंचा खारीचा जरी वाटा मी उचलू शकले तरी माझ्यासाठी ती सगळ्यात मोठी उपाधी. मी म्हणते माझी मरमर, माझी धडपड ह्याच्यासाठी नाहीये की तुम्ही म्हणावं मी फार मोठी ग्रेट कोणती खासदार आहे, कार्यसम्राट आहे, दबंग आहे, यो आहे तो आहे. माझी धडपड, माझी मरमर एकाच गोष्टीसाठी आहे की तुम्ही माझ्याकडे बघितल्यानंतर तुमच्या मनात एकच वाक्य यावं की ही मुंडे साहेबांची मुलगी शोभते. एवढा तुम्ही जर माझ्याविषयी विचार करू शकलात तर माझ्यासाठी ते कोणत्याही मंत्रिपदापेक्षा मोठी आहे. आणि मला मंत्री बिंत्री व्हायचं पण नाही आणि मंत्री झाल्यानंतर माझं प्रेम, माझं लक्ष, माझा वेळ हा संपूर्ण देशाभरात वाटला जाईल, मग माझ्या जिल्ह्याच्या वाट्याला कमी वेळ येईल आणि ते मला करायचं नाही. पण मग जिल्ह्यात विकास कसा येईल, म्हणून माझी अशी मनापासून इच्छा आहे की पंकजाताई मुख्यमंत्री झाल्या पाहिजेत आणि मी <laughs> ताईंनी विकासाचा निधी आणावा, ताईंनी आपला राहिलेला अनुशेष चार वर्षात भरून काढण्याचा प्रचंड प्रयत्न केलेला आहे, पण तरी पण जे काय थोडं बहुत शिल्लक राहिलेलं आहे ते ताईंच्या माध्यमातून पूर्ण व्हावं. आणि तुमच्या आणि ताईंमध्ये सुसंवाद साधत असताना मी तुमच्या दोघांमधली एक कडी होण्याचं भाग्य मला मिळालं, हे माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि हेच कामं करायचे आहे. त्यामुळे अजूनही मी खूप बोलू शकते, पण जशी तुम्हाला भूक लागलेली आहे तशी मलाही भूक लागलेली आहे. <laughs> तुम्ही जसे न जेवता बसलेले आहात तशी मी पण बसलेली आहे. अशीच भूक ही आपल्या जिल्ह्याला विकासाची भूक लागली होती आणि ती भूक शमवण्यासाठी तत्परतेने आम्ही सर्व काम करत आहोत. भारतीय जनता पार्टी मध्ये आयुष्य गेलं, दुसरी पिढी भारतीय जनता पार्टीची आहे, त्यामुळे पक्षाची शिकवण ही अंगावळणी पडलेली आहे. राष्ट्र सर्वप्रथम, मग पक्ष आणि मग मी, हे भारतीय जनता पार्टीचं ब्रीद वाक्य मी कधीच विसरत नाही. त्यामुळे मी जेव्हाही जाते लोक मला म्हणतात, ताई तुम्ही असं कसं म्हणता, तुम्ही स्वतःसाठी मत मागितलं पाहिजे, तुम्ही स्वतःला उमेदवार म्हणून जाहीर केलं पाहिजे. मी माझ्या पक्षाची जी शिकवण आहे ती कधीच विसरत नाही. मी तुम्हाला नेहमी हेच म्हणत राहणार की लोकसभेसाठी बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा आणि हे तुमचंच काम आहे. कारण नेता सगळे काय म्हणतात, लोकसभा सोपी आपल्याला काय नाही, लोकसभा सगळ्यात बीड सगळ्यात गॅरंटेड सीट आहे. आज महाराष्ट्रात जर कोणती लोकसभेची सीट निश्चित येणार असेल तर ती बीड लोकसभा आहे वगैरे वगैरे, हे सगळं मी ऐकत असते. पण एखाद्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी आपल्या नेत्याचं काम आणि नेत्याची प्रतिमा ही जितकी महत्त्वाची असते तितकंच त्या कार्यकर्त्याचं हार्डवर्क, त्याचं समर्पण हे सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. म्हणून जोपर्यंत तुम्ही मला सामान्य माणसांशी जोडणार नाही तोपर्यंत मी त्यांच्यापर्यंत पोचू शकणार नाही. आणि दुसरं लिहून घ्यायचं वाक्य आजचं तुमचं हे आहे की आपण इथे बसलेलो होतो मग जिजा भाषण करत असताना मला वाटतं थोडंसं सूर्याची जागा बदलली, माझ्या तोंडावर ऊन यायला लागलं, मी मागे सरकले. मग मला लक्षात आलं, एक उदाहरण सुचलं की जेव्हा आपल्याला पृथ्वीवरती सूर्यप्रकाश मिळत असतो, सध्या थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे उन्हात बसलं तर जरा बरं वाटतं थोडा वेळ. जेव्हा आपल्याला पृथ्वीवर सूर्यप्रकाश मिळतो तेव्हा सूर्य थेट पृथ्वीवर येतो का? सूर्य त्याच्या जागी आहे तिथे आहे. ती किरण आहे जी सूर्याचा प्रकाश आणि सूर्याची उष्णता आपल्यापर्यंत घेऊन येतात. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या नेतृत्वाला, म्हणजे मला नाही पंकजाताईंना, जर तुम्ही तुमच्या नेतृत्वाला सूर्य मानलं तर स्वतःला तुम्ही किरण समजायला हरकत नाही. आम्ही तर प्रत्येक गावापर्यंत पोचू नाही शकलो तरी तुम्ही आमचे किरण म्हणून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचणं हे अतिशय आवश्यक आहे. आपला जिल्हा खूप मोठा आहे, माझी इच्छा असली तरी सगळ्या गावांमध्ये जाणं मला शक्य नाही होणार. आणि असं पण नाही आहे की ह्याचा मला आत्ताच शुद्ध आली आहे की निवडणुकीच्या प्रचारासाठी मी सगळीकडे चालले नाही. गेली चार वर्ष मी घरात बसू नये असं माझी तब्येत खराब असताना त्या व्यतिरिक्त असं कधीही घडलेलं नाही आहे. परंतु मी जरी पाच वर्ष रोज एका गावाला गेले असते तरी आपल्या जिल्ह्यातली गावं संपली नसती. अतिशय मोठा जिल्हा आहे, केवळ भौगोलिकदृष्ट्या नाही तर मनाने सुद्धा मोठा आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातल्या जनतेला आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, आपली विकासाची कामं ही आपली सगळ्यात मोठी गरज आहे. आज इथून सकारात्मक प्रेरणा घेऊन जायचं आहे. कोणत्या गावाला पंचवीस पंधरा मिळाला, कोणत्या गावाला आमदार फंड मिळाला, कोणत्या गावाला खासदार फंड मिळाला, ह्याची चर्चा आता आपण करायची नाहीये. अवघ्या दीड महिन्यामध्ये आपलं मतदान लोकसभेचं पार पडणार आहे. त्यामुळे आपण चार वर्ष खूप मागण्या केल्या, तक्रारी केल्या असतील, कामही केले असतील, पण पुढचा दीड महिना हे आता आपल्याला रात्रंदिवस मेहनत करण्याचे दिवस आहेत. हे आपण जर सक्षमपणे करू शकलो तर बीड जिल्ह्याचं जे नाव आहे, जे तुम्ही मला आत्मविश्वास दिलेला आहे की बीड जिल्हा ही भारतीय जनता पार्टीसाठी महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली सुरक्षित जागा जर कोणती असेल तर ती बीड जिल्ह्याची आहे. हे चित्र आपण इथून पुढच्या काळामध्ये पक्षाला पण देण्यामध्ये समर्थ राहू. आणि मेंढके नानांना फक्त एवढंच सांगते की माझा माजलगाववर अविश्वास मुळीच नाही आहे, परंतु जे शांत राहून गपचूप काम करत राहतात त्या लोकांकडे सहसा आपलं लक्ष जात नाही. मी समजूतदार मुलांवर नेहमी घरात अन्याय होत असतो. आपण कधी पण बघा, एखाद्या घरात दोन तीन मुलं असतील तर आपण मोठ्या मुलांना नेहमी म्हणतो, जाऊ दे ना, तू मोठा आहे ना, तो लहान आहे ना, जाऊ दे, त्याचं ऐकून घे. त्यामुळे समजूतदार मुलांवरती अन्याय होत असतो. ह्यांच्याकडे नाही गेलं तरी हे करतीलच मतदान, असं मी तुमच्याविषयी तुम्हाला गृहीत धरू इच्छित नाहीये. तुम्ही, कारण माझ्या नावासमोर मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने पुण्याईने जो रेकॉर्ड माझ्या नावासमोर लागलेला आहे त्या रेकॉर्डमध्ये जितकं मत परळी विधानसभेतून महत्वाचं आहे तितकंच माजलगाव विधानसभेचं महत्वाचं आहे, तितकंच केज विधानसभेचं आहे, तितकंच गेवराई आहे, आष्टी आहे आणि अगदी ज्या बीड विधानसभेला भारतीय जनता पार्टीचा आमदार नाही त्या बीड विधानसभेमधल्या जनतेचं सुद्धा मत तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही सगळे मला मी तुमचं तेवढंच उत्तर देणं लागतंय जेवढं मी दुसऱ्या कोणत्याही विधानसभेचं लागतंय. पंकजाताईंना असं वाटतं की माझ्या केज आणि माजलगाव या दोन्ही विधानसभा जरा माझ्या जास्त लाडक्या आहेत. काही म्हणतात तू नेहमी त्याच विधानसभांमध्ये दौरे घेते, तर मी सांगते पण हे ते आमदारही दोघं माझे जास्त लाडके आहेत आणि त्या विधानसभाही माझ्या जास्त लाडक्या आहेत. त्यामुळे इथून पुढच्या काळात सुद्धा त्या अशाच राहतील. तुम्ही समजूतदार माणसं आहात. भारतीय जनता पार्टीच्या मनोवृत्तीचा हा तालुका आहे आणि म्हणून तो नेहमी गृहीत धरला जाऊ नये, त्यांनाही आपण विचारलं पाहिजे, त्यांनाही जाणीव त्यांची घेतली पाहिजे. या भावनेने मी सुरुवात माजलगावपासून केलेली आहे आणि त्यामध्ये माझ्या मनात तुमच्याविषयी कोणतीही शंका नाही आहे. तुमचं प्रेम हे गृहीत धरलं जात नाही. तुमच्या प्रेमाची पोचपावती देण्यासाठी मी आज तुमच्या मतदारसंघातून सुरुवात करत आहे. काय
हा,
काय सांगायचं
सांगू सांगू सांगतो मी सांगतो.
कार्यक्रमांचं
कार्यक्रम संपला तिकडे जेवतो नियोजन ठरवू. एका एकाला बोलून
निश्चित होईल आता सगळ्यांनी. ठीक आहे, आता फक्त सगळ्यांनी गावागावात आपले गट तट जरा बाजूला ठेवून लोकसभेच्या दृष्टीने.